तीन आकडे लिहा कोणते पण.
किती अंकी?
किती लिहा ना तीन आकडी.
बघूया.
पटलं तर, नाही तर मग कॅन्सल हा तुमचं. बघा पटलं तर हे हे बघा चेकबुक घेऊन आले बाबी.
होय.
कबड्डी खेळायला कोण येतं त्यांनी यावे, आधीच प्रवेश करून हवे, नाही तर टीमा पडतोय.
हे घे पूर्ण याचा एक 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 भरून आण.
काय
काय लिहिलंय ते सांग. मागील गणेश उत्सव, मागील गणेश उत्सव कधी आहे काकी?
आ, किती तारखेला आहे ते गणपती?
चला सही करा.
अरे तुम्हाला एकच लिहायला सांगितलं, तीन नाही लिहायला सांगितले, एकच लिहा काहीतरी.
काय
म्हणजे काय गणेश उत्सव म्हणजे कुठं आहे?
एकले म्हणजे काय?
कोणता तरी कोणता तरी एक टिकमार्क करा तुमच्या
अगं खाली
पेजवर.
आवडीचा.
चल आवडीच आहे ना.
श्रीमती देवे
हे बघा आमचे तीन तिन्ही स्टाफ, एक स्टाफ मेंबर दोन आणि ह्या तिसऱ्या चालले. आणि हे तिघं परत येणार, लवकर या. आता तुम्हाला सिच्युएशन सांगतो. जे अगोदरचे तीन आहेत सर्व कोणी कोणाला इकडचं काम सोडायचं नाही, पण त्यांचे काहीतरी कामं असतात, त्यांना आजार पण असतात, त्यांचे फेस्टिवल असतात. तिघांचे तिन्ही म्हणजे ते पुढचे पुढचे आणि मग ते फेस्टिवल एवढ्या धुमधाम करतात की दुसऱ्या दिवशी दमतात.
सव्वीस जानेवारी ना, मग त्यांच्याकडे गावात पूजा असते. होय.
ठीक आहे, तर वर्कला मग ते सेकंडरी हे ठेवतात, प्रायमरी सर्व हे कन्सिडर करतात ते, मग ते सुट्ट्या घेतात. मग त्यानंतर मग आम्हाला जे आता ह्या तिघांना, हे दोघं होती आणि एक संध्याकाळची होती, तर मी बोललो तिघं जण आहे सकाळी पण या, तिघं जण संध्याकाळी पण या, पेमेंट त्यांना डबल देणार आहे एवढा पण सांगतो मी. आता बघा त्यांना दोन तीन तास आराम दिला, तर वाजले किती, साडेचार पाच वाजले ना, त्यांना सात वाजता बोलवलं. न्यू असते तर चारलाच आले असते.
हा, आता आले असते.
ॲक्च्युली ॲक्च्युली आमचा बेनिफिट कसं आहे की न्यू म्हणजे दोन्ही वेगवेगळे आले ना तर बेनिफिट आहे, कारण आता चारला आले असते तर क्लिनिंग केलं असतं, बाकी इतर केलं असतं. ठीक आहे. आणि हे सर्व सांगतो, गावी असल्यावरती हे सर्व पण आपलं असं करायला हवं, बरोबर आहे ना. त्यांनी बघा आकडे काय दिलेले, पाचशे एक, दोनशे एक आणि एकशे एक.
हम्म.
मग मी बोललो ते कसं ते त्यांना काय होते थोडी जास्त बघू शकतो. मी बोललो आवडीचा आकडा सिलेक्ट करा. आणि मी असं सहजा एवढे भरतो का भरतो माहिती का, नंतर ते चेक करतात, मग दुसरे भरणारे पण ना, अरे ह्यांनी पाचशे दिले तर आपण पण पाचशे देऊया,
हा, आपण कमी का द्यायचे?
हां आपण कमी का द्यायचे. आता मी पण त्यांना काय विचारलं, कोणी ह्याच्या अगोदर भरले आहेत का, नाही. त्यांनी बोललं तुमच्यापासून सुरुवात करूया. मी बोललो चांगली गोष्ट, आमच्यापासून सुरुवात करता येतं. म्हणून मी डायरेक्ट ते फाय हंड्रेड अँड वन भरले. मग दुसरे पण पाचशे पाचशे देतील त्यांना.
बरोबर.
ठीक आहे, आता आपलं काम काय थांबलेलं नाही आहे. आता मी रेडी आहे असंच्या असंच. आता मला जायचं आहे फिश आणायला. तू येतेस फिश आणायला?
नाही, काजल येते ना.
हां, मी मम्मीला नाही नेऊ शकत कारण होमस्टेमध्ये कोणतरी एक जण पाहिजे ना. काजल झाली रेडी? चला, आज आपल्याला आणायचं आहे सुरमई, पापलेट, कोलंबी, बांगडे, बोंबील आणि तसरेमुळे सहा आयटम आणायचे आपल्याला पूर्ण.
हा, आणि भाजी.
जर आम्ही आणतो आहे तर पाचशे संपतात ते म्हणून तर आणतो आहे ना. एवढ्या थाल्या होतात, एवढं काय काय होतं आणि नंतर मग कॉम्प्लिमेंटरी सायडर डिशमध्ये आपलं बांगडा असतो, बोंबील असतो, भरपूर काय काय असतं.
भाज्या पण आणायच्या आहेत ना?
भाज्या आणले मी, भाज्या आणले.
आणले.
येस. आणि आपल्याला हे घ्यायचं आहे आता फिश न्यायला.
हा,
हे चांगलं पडतं ना? हे मला ट्वेन दोनशे वीस रुपयाला पडलं होतं मम्मी.
चांगलं आहे. हा, चांगलं आहे.
हे तर झाकण आणि त्याच्यासोबत ह्याच्यात ना बर्फ पण विरघळत नाही मम्मी
जागरण असा टाक उभा आणि एका हाताने पकड.
ना. असं होतं हे का हलकं आहे बघ.
अरे काय नाही नाही, असं पकड म्हटलं.
हे बघ काजल उडाले बघ. हे बॉक्स. चला बॉक्स घेतला की ना समोरचे म्हणतील काय ह्यांना भरपूर पाहिजे.
हं, भरपूरच पाहिजे ना.
तिकडचे बर्ड्स उडवले सर्व. चला जाऊया. वाजले किती बघा, आता वाजले सहा वाजायला आले. बोट्स भरपूर लागले आणि प- मच्छी मार्केट भरपूर भरलेलं आहे बघा समोर.
हे गर्दीच गर्दी दिसते इकडनं.
आता बघा ही समोर जी बोट दिसते काजल तुला आता, हां त्या काकींचे काकी दाखवतो तुला, जे आपल्याला ज्या भेटतात ना बाहेर, आपले सबस्क्रायबर आहेत ना, त्यांची बोट बघा केवढी मोठी आहे.
हा आणि हसन. नेहमी
हे आपले लाल कोलंबी आहे बघ.
चालतायत ते.
हे सुरमई बघ मोठा एक मोडवस आहे हे.
मग सुरमई कशी आहे किलो?
भात झाला. रोज मी दोन दोन दिवसांनी येऊन घेऊन जातो. काल पण दीड किलो घेऊन गेलेलो. काय तुझ्या हाईटला असेल एवढा पाहिजे का?
मोठा आहे. संपायला केवढा वेळ लागेल.
हे बघा मोठा मासा कापला जातो आणि आम्ही वाट्यात घेतोय बघा. एक दोन तीन, एक त्यांचा आहे, एक दुसऱ्यांचा, एक आपला. हे कसं खराब नाही होणार जास्त दिवस, म्हणजे कमी दिवस मध्ये राहणार ना. पूर्ण घेतलं की मग ते जास्त दिवस ठेवायला लागतात. ते कसे वाटे केले जातात एक एक एक. त्यांना कसं टेक्निक माहिती असते, पहिलं तिकडून सुरुवात मग इकडून सुरुवात. बघा तिकडे कसं होतंय बघ, एक एक मोठे मोठे घेतात आणि सर्व शेअरिंगमध्ये करतात बघ. एक दोन तीन चार.
फोन आला.
बघा आपला बॉक्स रेडी आहे. आता बरं
कोणती करते आहे बोल सप्पा.
असं शाकील
आणि सुरमई मी कापतोय.
बंद कर काजल, बंद कर. का काजल भर सरकतंय ते हातातून. वा वा, दीड हजार रुपये किलो पाहिजे का? छान आहे हा. हे मच्छी घ्या मच्छी, पापलेट सुरमई हलवा. दोनशे रुपयाचे झाले तीनशे रुपये. आणि तेवढं वजन.
वजन पण खूप आहे ना.
गाडी बघ आमची कुठे ठेवली.
बरं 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 बरफ केवढे बरफ समोर पण ट्रक मधून बरफ
मच्छीवाला चाललाय, मच्छीवाला. सगळा बर्फ, एवढा बर्फ भरून. थांब, मी चावी चावी लॉक अनलॉक करते.
तुझ्याकडे आहे अजून एक वेळा. अरे बाबा खरंच आता काय एक्सपिरियन्स झालाय मला पण भरपूर.
थांब, मी ओपन करू.
हा मी तुम्ही म्हणाल की मी रोज रेट सांगतोय, नाही तर कसं नवीन माणसांना मग समजेल ना, जे चारशे पाचशे रुपये सुरमई घेतली आज आठशे रुपये सुरमई. कोलंबी दीडशेला घेतलेली तीनशे रुपये छोटी, मोठी जी चारशेला घ्यायची होती सहाशे साडेपाचशे पाचशेला मोठी, चारशेला घेणारी, सर्व गोष्टी वाढल्या.
तुला कसं वाटलं मग शॉपिंग करायला आज मच्छीची?
काय
तू तर तू तर रोजच करतोस.
मला रोज रोजच्या सारखं रोजच्या सारखं वाटलं.
हो.
आणि इव्हनिंग झाली आहे, आता आपण जाऊया. आणि आम्ही घरी पोहोचलो की आमचे होणार आहे बरोबर पाचशे किलोमीटर, फोर एटी फायवर आम्ही.
ये.
तुम्हाला सांगितलं होतं ना मी की पाचशे किलोमीटरवर सांगेल, घरी पोहोचलो की झाले पाचशे किलोमीटर. आणि आमच्या गेस्टचा फोन आला होता की एक प्लेट भजी द्या, कांदा बटाटा आणि चार कॉफी स्ट्रॉंग द्या. मी बोललो मच्छी मार्केटला आहे, देतो बोललो. आणि ते कुठून ऑर्डर आली माहिती आहे का, ते भाटे बीचला गेलेत ना, त्यांना सांगितलं होतं की ते पण एकत्र पोचतील आणि आम्ही पण एकत्र पोचू.
हा, येऊन आता ते नाश्ता करतील आपल्याकडे.
त्यांचाच फोन. हॅलो,
हॅलो, हा ओंकार.
हां.
अरे, तुझी रिक्षा ती फाय वन झिरो थ्री करून दिलेली ना, त्याने आम्हाला भाटे बीचला सोडलं.
हा.
तर इथे बघा आता हा इथे कोलंबीचा आपला बारावा पीस. हे कोलंबी कसे वाटतात वहिनी, तुम्हाला कसं दिसतंय? छान वाटतंय ना?
छान दिसतंय.
इकडे आपले दोन व्हेज थाली पण गेलं.
त्याच्यावर जराशी कोथिंबीर.
काय बोलताय?
कोथिंबीर. होय होय होय.
बिसलरी बिसलरी बॉटल जाऊ दे. आता ह्याला आपल्याला जरा सॅलड लावून सजवायचं आहे. ओके, तर इकडे आपलं एक सॅलड, दोन आणि तीन, म्हणजे ओव्हर पण नाही करायचं, म्हणजे लपला नाही गेला पाहिजे ना कायच. दोन आपलं हे आणि आपले
जराशी कोथिंबीर.
हे आपलं कांद्याचं, ठीक आहे. इकडे एक आणि अर्धा कांदा इकडे
कोथिंबीर जराशी थोडी थोडी टाक.
असेल तर कोथिंबीर टाका, थोडीशी कोथिंबीर टाका.
त्यांची दोनच ताट आहे.
हा दोन ताटं, दोन माणसं दोन ताटं.
हां,
काकी, डाळ बिळ वाढायला
आता ह्याला झाकून घेऊन जावा.
घेते घेते, भरते भरते.
ओके, चला जाऊ द्या. आणि त्या प्रकारे आता नंतर आपली व्हेज थाली पण इकडे रेडी होते. बघा व्हेज थाली वाढायला घ्या, हात धुवूया आपण. तर इकडे बघा आपली व्हेज थाली रेडी झाली आहे. त्याच त्यांना चिकन थाली पण हवी होती, मग चिकन थाली पण सेपरेटली रेडी आहे. व्हेज थालीमध्ये बटाट्याची भाजी, फ्लावर फ्लावर बटाटा आणि मेथीची मेथीची भाजी, वरण भात, आपली बटाटा भजी, सॅलड, खाली दोन चपाती, पापड, आमरस, हे असे सर्व सेम आहेत.
हे घे.
आणि आपली चिकन थाली इकडे रेडी होते. ओके,
मेथीची भाजी भर.
काही घाई नाही.
पहिला जाता जाता जरा आम्हाला थाली दाखवा. हे बघा चिकन थाली, ज्यामध्ये चिकन वडे, कोंबडी वडे, भात, कढी, सोलकढी.
कसं करणार आहे?
ओके जाऊ द्या, हे बरोबर आहे.
ती चादर दे.
त्यासोबतच काजल ही पण एक थाली झाली.
त्याच्यात घालायला हवं.
हे दोन वडे आहेत ना काकी, ह्याच्यात घ्या.
ते एका ताटात द्या.
म्हणजे तो एक ताट जाईल.
हा.
हा एक ताटच, हे दोन्ही वडे ह्याच्यात घ्या, म्हणजे हा ताट जाईल पुढे. ओके हे पण येस, गोल्डनला जायचं आहे, गोल्डनला बरोबर आहे.
बघ कसं लावलं.
येस, आणि गोल्डनच्या इकडे हे करायचं आहे काय?
हे तिला माहित नाही, तिने बघितला ना त्यांना.
ह्याची कढी काढा मग जरा.
येस, गोल्डनच्या इकडे ठेवा आणि त्यांना जर हाक मारा की ताट आलाय सांगा. येस, ते उघडं आहे ना. चला आता लवकरच थांबा काजल, जरा आव- आवाज येतोय. आता मी तुम्हाला सर्वांना काय म्हणतो, तर लवकरच आपल्या घरी होमस्टेमध्ये हळदी कुंकूचा का कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि त्यासाठी लेडीज बोलवलेल्या आहेत. काजल
आधी हळदी कुंकू.
डायरेक्ट हळदी कुंकूतून आलेले आहेत.
हळदी कुंकू घेऊनच आलेली.
कुठे आहे मोबाईल दिला हळदी कुंकूला?
ते दिलेलं पाठवून पाठवून दिलेलं.
देवीला पाठवून आम्ही.
चला,
त्यातले नवीन दोन स्टाफ दाखव.
वा वा, स्टाफ मेंबर जर असे असतील तर राहणार आहे काजल. बसा बसा. चला चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही कार्यक्रम अं, करून सर्व आलात तरी, नाहीतर अं, सुट्टी घेतली तर भारी पडला असतं आम्हाला इकडे. चला ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे असं झालं आम्ही ते.
होय.
आम्ही आमचं काम करून येतो, तुम्ही ब- हवा बघा, तुम्हाला समजते का माहीत नाही, पण हवा एकदम मस्त सुटली. इकडे बघा किती पानं हलतातच बघा, एकदम छान वाटतंय. तर मम्मी कुठे गेले? हे बघा सर्व आता पहिलं क्लीन करायचं, सर्व इकडे इकडे उडालं आहे, सर्व साफ करायचं आहे. आणि येस येस, आमच्या आंब्याच्या झाडाला मोहर आलेला आहे बघा, म्हणजे एक तरी आंबा येणार, बरोबर ना?
नवीन काहीतरी दाखवतो का इकडे? हे बघा. हा. होय, नवीनच.
झाडाला पहिला आंबा. हा इकडचं सर्व झाडू मारून क्लिअर करायचं आहे, ते सांगितलं त्यांना. ये आता कोणती गाडी पाहिजे तुला सांग.
ही गाडी आपली.
दोन्ही मुंबईची पासिंग आहे, M S zero three M S zero three. बोल, ही वाली पाहिजे?
हा. हा.
जी उघडेल ती घेऊया. काल पण तू आलेली ना फिरायला, लागला ना दरवाजा?
होय.
आणि गाडी पण आज मी मस्त चकाचक पुसली आहे.
लागला.
नाही लागला दरवाजा
दुसरी आहे म्हणजे तू नाही लागला.
असं तुला वाटतं लागलाय, पण इकडे दाखवतो ना नाही लागलेला जरा.
मग
हा आता लागला. तर इकडे कसं येतं ना ते सीट बेल्ट लावू मी, सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे सेफ्टीसाठी पण, आणि गाडी पण वाजत बसते नाही तर.
आता लागला. कुठे आहे तो?
पाठी तुझ्या
नाही आहे. हाय.
आहे.
हाय.
चला कारमध्ये बसायची अजून एक मजा काय त्यामध्ये काय एसी लागतं ना लगेच.
वरतून खेच, वरतून खेच, अजून खेच, अजून खेच आणि हे टाका. येस, चला जाऊया.
जाऊया. मी काल पण काहीतरी आणायला गेला पप्पू ना त्याच्याबरोबर मी डीमार्टला गेला होता, तर मी अशीच गेली त्याच्याबरोबर.
डीमार्ट, डीमार्टला आलेलीस.
आज पण जातोय सिलेंडर आणायला, तेव्हा म्हटलं चल मी पण येते. आपली गाडी किती कामं करते ना माणसासारखी.
हो चला, आता मी तुम्हाला संध्याकाळची इकडे गडबड दाखवतो. वाजले इकडे सात. आजच्या आमच्या थाल्या काय झालं सांग, आजची ऑर्डर काय थालीची?
काय? चार फिश थाली आणि चार व्हेज.
चार फिश आणि चार व्हेज.
होय.
ओके, तर तिकडे काय होते साफसफाई, इथे काय होते कांद्याची पातीची भाजी, आणि तिथे काय दूध
हम्म. कांद्याच्या पातीची भाजी.
नाही, भेंडी
काय शोधताय?
भेंडी.
भेंडी भेंडी.
हां, आता भेंडी जरा स्टॉप करा.
या पिशवीत आहे का आलं?
आणि काजल आणि तुम्ही जरा इकडे, मला आमरसचे बॉटल पार्सल हवेत. तुम्हाला सांगितलं ना किती पाहिजे?
अकरा.
टोटल अकरा बॉटल आपल्याला पार्सल हवेत. तर आपल्या स्टॉकमधून काढा जरा इकडून. ते बघा तिकडून आहेत ना बॉटल, अकरा बॉटल काढा, अकरा.
इथपासून घेऊ ना.
हां, हे सर्व सिल्वरवाल्यांना
दोन.
बघा, हे एकाच आपले ग्रुप मेंबर आलेत ना, तेच घेऊन जातात. टोटल अकरा बॉटल्स. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, आपले अकरा बॉटल पार्सल द्या.
अकरा. दोन पिशवी करा, एका पिशवीत सगळी
मी नेतो बाकीचे आणि तुम्ही न्या बाकीचे. चला बघा, एवढे जर तुम्ही इथे आलात तर तुम्ही पण आमच्याकडून घेऊ शकता. आणि हे बॉटल्स फक्त आमच्याकडे स्टे करतात त्यांच्यासाठी. हो, जे राहणाऱ्यांना दोनशे रुपयात आणि न राहणाऱ्यांना नाही. इकडे ही बाहेर बाटली अडीचशे दोनशे साठ रुपयाला आहे,
न राहणाऱ्याला
राहणाऱ्यांना आणि न राहणाऱ्यांना मिळणार नाही.
दोनशे रुपये नाही मिळणार. हां, पण काम करणाऱ्यांना मिळणार इकडे,
न मिळणाऱ्याला टनटन गोपाला.
नाही राहणाऱ्यांना न मिळणार.
हे ठेवा जरा. किती ठेवले?
वहिनी ह्याच्यात ठेवा व्यवस्थित, अर्ध्या ह्याच्यात ठेवा, अर्ध्यात ठेवा. एक बाटली फुटली की पगार कट. काय ते म्हणतात आम्ही देतच नाही,
होय.
हात लावू का नाही विचार करायला.
विचार करायला लागतोय मग, जपून न्यायला लागतंय बाबा. फुटले की डायरेक्ट
जपून दांडा धर.
दांडा बाटली धर इकडे, फुटले तर हजार रुपये जायचे इकडे फुकट. चला आता वाजले बघा किती, आठ पंचवीस झाले आहेत. आणि आता आपले जे सिल्वरमध्ये गेस्ट आहेत ते चेकआउट करत आहेत, कारण त्यांची गाडी आहे ती डायरेक्ट मुंबईला जाणार आहे, तर त्यांना लवकर जेवण हवं आहे. तर साडेआठपासून आमच्या व्हेज थालीची प्रिपरेशन झाली. आज आमचे चार व्हेज थाली आणि चार फिश थाली अवेलेबल आहे, बरोबर?
हो.
फिश कुठे आहेत तर इथे आहेत. बघा काय काय दिसतंय तुम्हाला, पापलेट, सुरमई, सुरमई आणि इकडे साईडरमध्ये काय आहे गेस करा, फक्त बघून गेस करू शकता नाही, फ्राय केल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवू. आणि आता इथे बटाट्याची भजी बनते आहे आणि काय बनते आहे इकडे हां, वरण अजून वाढा, बरोबर आहे.
वरण अजून वाढा वहिनी.
भाज्या पण थोडे थोडेसे द्या जराशी.
ही वाटाण्यावाला.
वाटाण्याची भाजी पण थोडी द्या. हे बारीकजी बरोबर आहे. सॅलड पण एकदम व्यवस्थित दिलेलं आहे. वहिनी थोडा थोडा वाढा. हे आमचे न्यू मेंबर आहेत जे आता फिफ्टी पर्सेंट ट्रेन झालेले आहेत, फिफ्टी पर्सेंट अजून व्हायचे आहेत, बरोबर. हो, तुम्हाला आपण गेस्टचा रिव्ह्यू घेतो ना काजल, आपण गेस्टचा रिव्ह्यू घेतो ना, आपले स्टाफ मेंबरचा पण रिव्ह्यू घेऊया.
या इथं माझं हा.
तुम्हाला आता इथे माझ्या हिशोबाने तुम्हाला किती दिवस बोललो तुमचे मी?
चौदा पंधरा पंधरा.
चौदा पंधरा दिवस. आज पंधरावा दिवस आहे ना, म्हणजे दोन आठवडे झाले तुमचे कंप्लीट.
हो. हा.
तुम्हाला कसं वाटलं इकडे काम करून?
चांगलं वाटलं.
काय वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं. काय बनवायला जास्त आवडलं इकडे? सर्व.
हा.
आता तुम्ही सकाळची पण ड्युटी केली, संध्याकाळची पण ड्युटी केली, कोणती ड्युटी जरा हवी आहे का दोन्ही सेम आहे?
संध्याकाळी चालेल.
दोन्ही सेम आहे ना?
हो.
अरे वा, म्हणजे छान आहे. चला, आणि इथे बघा टेम्पटिंग आपलं आज जे स्पेशल बनवलं आहे त्याच्यासाठी ते भरलेली भेंडी भजी. भरलेली भेंडी असली ना की जेवण असं, ओ वहिनी दोन भेंडी बरोबर माणूस जेवू शकतो ना?
हो.
दोन भेंडी आणि दोन भजी असले ना, भाज्या नसतील ना तरी हा माणूस जेवू शकतो.
हा.
वा वा वा, एकदम छान.
माझा मिस्टर असंच जेवतो.
कसे मिस्टर जेवता तुमचे?
हे असले आणि हे असलं तर बस, भाजी नको.
अरे मग बोलवा मिस्टरला आज तुमच्या जेवायला.
आज नाही, आज वार आहे रविवार.
अच्छा, वाराला भेंडी नाही, वाराला कोणती?
नाही, वाराला भेंडी नाही.
वाराला काय मग
वाराला मग ते काय सुकाच काय सुका मच्छी बिच्छी पण चालते.
काहीतरी नॉनव्हेज पाहिजेच, नाही तर उपवास सुटायचा वाराचा.
हा. वाराला वाईट वाटेल.
वाराला वाईट वाटेल का?
हा.
काजल डायलॉग बघ.
माणसाला नाही मारायला.
आमरस बघा आमचा आमरस. आज आज आपल्या अकरा बॉटल संपलेल्या काजल एकाच ग्रुपने.
भाकरी घे तिच्याकडून.
आणू ना भाकरी आणते.
आणि आम्ही बघा ह्यांना आता पण सांगतो, ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं काजल, काय सांगितलं होतं, अजून कोण गावातले महिला काम करायला रेडी असतील आणि आपल्या गावातले जर व्हिडिओ बघत असतील तर आम्हाला अजून महिलांची गरज लागणार आहे.
हे बघा.
आता सहा स्टाफ सहा स्टाफ मेंबर आहेत, सहा बायका आहेत ना, तर माझ्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने पुढच्या मेपर्यंत म्हणजे येणाऱ्या मेपर्यंत मला दहा लागणार आहेत, म्हणजे पाच पाच असे, कारण food प्रोसेसिंग food बनवणं भरपूर वाढलेलं आहे.
हो. हो.
इथे बघा भाकऱ्या बनवून आलेल्या आहेत आपल्या.
भरपूर वाढले.
वा वा वा, एकदम छान गरम गरम भाकऱ्या, क्या बात आहे.
मस्त गरम गरम.
दोन थाली आहेत पण ते शेअरिंग करून खाणार असल्यामुळे ह्याच्यावरती चांगलं ताट द्या, म्हणजे आम्हाला माहिती पडलं ना की शेअरिंग करता तुम्ही, तर हे झाकायचा जो ताट असतो ना तो पण हाच ताट देतो, म्हणजे कसं तुम्ही ते शेअर करू शकता.
हो.
बंद करू.
येस, आता ह्याच्यात फक्त राहिला काय आहे,
डबा आहे ना. पापड.
पापड, लोणचं.
लोणचं आणि पापड आणि भजी राहिलेत. चला आता इकडे माझं काम काय आहे बघा, व्हेज थाली आम्ही तिघं जण आहेत, तर एक व्हेज थाली घेणार आणि कोणतरी एक पाण्याची बॉटल घेणार, म्हणजे परत राऊंड नको व्हायला, बरोबर. चला व्हेज थाली घेऊन या, हे तुम्ही घ्या, मी व्हेज थाली घेतो, घ्या.
हेच राहिलं, याच्यात काय राहिलंय? एक दोन तीन पापड राहिला, पापड पापड राहिलेला बघा.
लोणचं घातलं ना, पापड.
असं चेक करायला लागतं, असं सुपरविजन करायला लागतं. हे बनवतं सर्व बनवलेलं असतं, फक्त कधी कधी हे होतं, विसरायला होतं.
कधी कधी विसरायला होतं.
आज कसं नॉनव्हेज थाली जास्त आहेत ना, म्हणून आम्ही काय सांगितलं की आज सर्वांना भाकऱ्या चालतील का, म्हणून व्हेज थालीमध्ये पण आम्ही भाकरी दिली. नाही तर व्हेज थालीमध्ये युजली चपाती असतात आणि दोन असतात, भाकरी असली तर एक असते. झालं बरोबर? वा वा, छान छान, एकदम मस्त. तीन भाजी, टोटल अकरा आयटम्स आहेत आपले व्हेज थालीमध्ये. काकाला चांगला ताट द्या. बघा आता फक्त आमचा गोल्डन रूम आहेत ना, त्यातले माणसं जेवायचे राहिले, त्यांचे सर्व फिश झाले. पण ते बोलले दुपारचं जेवण हेवी झालं होतं ना, म्हणून बोलले थोडा नंतर वाढा. आता आपले सर्व स्टाफ मेंबर बसले आहेत आणि मी वरती जे आता सिल्वर चेकआउट करतात आहेत ना, त्यांचा आता आपण रिव्ह्यू घ्यायला जाऊया.
हा. चालेल.
ते त्यांना कसं वाटलं, काय वाटलं विचारूया ना. चला आपल्या इकडे गेस्ट, सर्वात आधी मी प्रश्न विचारतो दोन तीन. तुम्ही कुठून आलात?
मुंबई.
मुंबई.
मुंबईवरून. आणि इथे आपले पाच गेस्ट दिसत आहे. आपले सबस्क्रायबर कोण आहे यात?
सुहास सावंत.
सुहास सावंत.
अरे वा, म्हणजे आज यांनी तुम्हाला सर्वांना घेऊन आला. आता तुम्ही सबस्क्रायबर, तुम्हाला तर इकडे तर सर्व माहिती असेल.
हो सर.
हो.
तुम्हाला इकडे काय आवडलं, इथे सर्वात जास्त काय आवडलं इकडचं?
ॲम्बियन्स आणि जेवण दोन्ही.
ॲम्बियन्स, जेवण. तुम्ही जेवणाच्या थालीमध्ये मला वाटतं फिश थाली घेतला, चिकन थाली घेतलात, मटन थाली घेतलात, व्हेज थाली घेतला, सर्व घेतला, चारही प्रकार घेतलात.
येस येस येस, सगळेच ट्राय केले आम्ही.
हां, आणि तुम्ही ह्यांना घेऊन आलात, तुम्ही काही तुम्हाला काहीच नाही माहिती इकडचं बद्दल, बरोबर?
नथिंग. मला ब्लॉगचा एक व्हिडिओ दाखवला होता.
फक्त एकच म्हणजे एक सिनेरिओ थोडासा दाखवलं होतं.
हां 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 हां.
मग आता तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
आम्ही नेहमी येणार आता, एवढं सुंदर आहे. म्हणजे हा स्पेस, इथलं जेवण आणि हॉस्पिटॅलिटी,
अरे वा,
हा, आपुलकीचं.
एव्हरीथिंग is खरंच खरंच खूप सुंदर वातावरण आहे.
म्हणजे आपले कसे सबस्क्रायबर तुम्ही बघता तर तुम्हाला माहिती असतं, जे अनोळखी माणसांना त्यांना पहिला विचारलं मी.
हो हो.
हां, तुम्हाला इकडे फिरण्या तुम्ही कुठे फिरलात इकडे फिरायला कुठे गेलेलात तुम्ही?
थिबा थिबा पॅलेस
ते आणि गणपतीपुळे,
गणपतीपुळे.
आणि आरेवारे बीच
आरे
गणपतीपुळे, आरे वारे बीच.
आणि आणि कुठला भाटी बीच.
वारे बीच.
भाटे बीच. ते आवडलं तुम्हाला रत्नागिरीमधलं?
हा.
हो.
हां, तुला काय आवडलं सर्वात जास्त?
मला बीच आवडला.
कोणता बीच होता तो, भाटे बीच काय आरेवारे बीच होता?
भाटी बीच.
भाटे बीच जास्त आवडला. आणि तुम्ही मला वाटतं सिल्वर रूममध्ये तुम्ही राहिलाय, दोन दिवस स्टे होतं, कम्फर्टेबल होतं तुमच्यासाठी?
हं. खूपच.
हा.
अगदी कम्फर्टेबल.
अगदी हायजीन पण, हायजीनचा मेन मॅटर असतो आणि सगळंच म्हणजे काही एवढूसं पण नाव ठेवण्यासारखं नाही आहे.
काही इश्यू नाही आम्हाला.
आम्ही खूप हॅपी आहोत आणि आम्ही आता आम्ही लाईफ मेंबर, आम्ही येणार. <chuckles>
मी जेव्हा प्रश्न विचारला ना की कोण सबस्क्रायबर आहे, मला वाटलं तुम्ही किंवा तुम्ही हात वरती कराल, पण ह्यांनी हात केलं वरती.
हं.
तर असं रेअरली होतं की मोस्टली फिमेल्स घेऊन येतात इथे ना, जास्त
मीच.
Yes yes.
Subscriber ते असतात.
आमचे मेल
मग हे तुम्हाला घरी सांगत बसतात का?
आणि मला ते सारखे किचनमध्ये हाक मारून, तेजू ये ना, बघ ना, आज त्याने नवीन ब्लॉग टाकलाय, ये ना, काय छान टाकलाय ग, बघ आज आईशी गप्पा आहे असं.
हा, नाही मी
आणि मग
मग आता तुमचा ब्लॉग आल्यावर ते म्हणतील बघ आपला ब्लॉग आला या इकडे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs> हो, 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 हो.
अरे वा. तुम्हाला काही सजेशन्स द्यायचे आहेत?
नाही, काय नाही.
नाही,
नाही, सगळं छान आहे.
फक्त असंच ठेवा, ह्याच्यात
एव्हरीथिंग is good.
तुमचा बिझनेस वाढू दे
काही.
हां, कल्चर हेच मेंटेन करा.
असंच.
म्हणजे जसं चालू आहे तसंच ठेवायचं.
Yes, yes.
हां. आणि खूप प्रामाणिकपणे बिझनेस करतात, ते पण खूप आवडलं.
ओके.
कुठेही म्हणजे असं ना, अ, कुठेही असं लबाडी नाही वाटली. नाही तसं काही ठिकाणी जाणवतं, सांगतात एक, व्लॉगवर वेगळं असतं आणि ॲक्चुअल वेगळं असतं. ते मला अतिशय आवडलं.
हां, आता बघा तुम्ही इकडे व्ह्युअर आहेत बरोबर. जसं आम्ही ब्लॉगमध्ये दाखवले रूम सर्व्हिस food तसं आहे.
तसंच आहे. हो, हो, हो.
तसंच, तसंच अगदी.
त्यापेक्षा जास्तच छान होतं जेवण.
हो, म्हणजे व्हिडिओवर बघितलं त्यापेक्षा जास्त छान आहे.
त्यापेक्षा जास्त छान.
अरे वा.
म्हणजे आमचे ते एक एक किलो वजन वाढतील.
तुम्ही आमच्या आम तुम्ही आमच्या आमराचे बॉटल किती संपवलात?
आम्ही आम्ही अकरा बॉटल घेतल्या.
आमरस आम्ही वारंवार घेतले आणि आम्ही घेऊन चाललोय आता घरी. मी ऑफिससाठी पण घेतली.
ऍक्च्युली जास्तच न्यायचे होते, पण तेवढी कॅपॅसिटी नाही आहे.
अरे वा.
बॅगांची आमच्या.
बॅगांच्या आमच्या नाही, अकरा घेतले.
आम्ही दोन फॅमिली म्हणून अकरा बॉटल्स घेतल्यात.
ओके, thank you.
दोनच फॅमिली आणि अकरा बॉटल. आणि आता आमच्या दोन बॉटल अमेरि लंडनला जाणार आहेत. माझा मुलगा आहे युकेला, तिकडे पाठवणार आहोत आम्ही.
अरे वा, छान छान. चालेल, रिव्ह्यूसाठी thank you.
Thank you so much.
Thank you.
बघा तुम्हाला आता मी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं, आता मी स्लोमध्ये दाखवतो. इकडे आपली पापलेट थाली, सुरमई थाली, सुरमई थाली, पापलेट थाली आणि साईडला एक दोन पीस वेगळे दिले आहेत. कोलंबी आपले तीन प्रकार झालं. ठीक आहे, ही जाऊ दे. ही आपली सुरमई थाली, वहिनी ही पण जाऊ दे दोन, आणि ही मी घेऊन आलो. चला ओके. आता वाजले किती तुम्हाला दाखवतो.
बारा चार.
बारा वाजून चार मिनटं झाली.
चार मिनटं झाली.
आणि हा आता बेल कसली होती माहिती आहे का? बोरवेलचं पाणी मी वरती सोडलं आहे ना, कारण दिवसभर तर पाणी राहत यूज होतंच, पण रात्री आमची भांडी जेवणाची एवढी पडतात ना की त्याला पाणी भरपूर लागतं.
हां. हो, भरपूर लागतं.
तर आम्ही पाणी भांड्यासाठी जास्त लागतं, तर रात्रभर ती टा टाकी खाली झालेली असेल, तर टाकी भरली नाही रात्री बाराच्या नंतर किंवा साडे अकरापासून, तर उद्या सकाळी एक कॉल येणारच कोणत्या तरी एका रूममधून की पाणी संपलं आहे.
पाणी संपलं.
तर बोरवेल तर चढवलं, आता त्यानंतर परत पंप पण चालू करणार. चला ते काम करायला. बघा काम रुटीन असं चालूच असतो, म्हणून ब्लॉग कधी स्टार्ट होतो कुठे संपतो का आम्हाला समजत नाही. आणि बुबूला पण आता खायला दिलं, ते बघा खातात आहेत बघा तिकडे, ते बघ
वरती लक्ष टाका हा बाटली.
कसं जातं, चालत जात आहे,
हो, ते काय चालले ना, चालले.
चालत चालत. कारची चावी घे.
सगळं बंद केलंय मग.
लादी बिदी सर्व पुसून बिसून एकदम व्यवस्थित आणि टायमिंग एकदम चकाचक करून.
चकाचक करून.
टायमिंग सांग परत.
बारा सात.
अरे वा, उघडली चावी. चला जाऊया. तर आता आम्ही ब्लॉग इकडेच एंड करतो. आता मी त्यांना ड्रॉप करायला चाललो
काय माहिती.
आणि तुम्हाला पण गुड नाईट, बाय बाय.
सगळं बंद केलं मी.